ताबडतोब बंद करावा. आम्ही क्रिकेटी फार संयमी असतो. आम्हाला कुठल्या बॉलला डिफेन्स करायचं, कुठला बॉल सोडायचा आम्हाला चांगलं माहिती असतं. परंतु एखादा बॉलर जर का त्रास द्यायला लागला तर त्याला स्टेप आउटून कसा सिक्स मारायचा हे आमच्या नवी मुंबईकरांना चांगलं माहिती आहे. त्यामुळे
शिरवणे जुईनगर मैदान बचाव समितीच्या वतीनं आज नवी मुंबई महानगरपालिकेवर काढण्यात आलेल्या जन आंदोलनात अभय धोंडीराम वाघमारे यांनी आपला सहभाग नोंदवला. एक उत्कृष्ट क्रिकेटर व नवी मुंबईतील एक कर्तव्यदक्ष नागरिक या जबाबदारीनं मैदान बचावासाठी त्यांनी आपली भूमिका मांडली. या दरम्यान महानगरपालिका व सिडको यांना क्रिकेटच्या शैलीतच इशारा दिला व नवी मुंबईतील खेळाची मैदाने सुरक्षित करावी, त्या मैदानांना खेळासाठी कायमस्वरूपी आरक्षित करावं असं आवाहन त्यांनी केलं.
ज्या राखीव जमिनी आहेत त्याच्यावर पारंपरिक पद्धतीने इथला समाज हा क्रिकेट खेळत होता. क्रिकेटच्या माध्यमातून दोन व्यक्ती, दोन समाज, दोन शहरं, दोन गावं हे एकत्र आली. आपसामध्ये एकात्मतेचं प्रतीक असणारा खेळ हा द्विगुणित होत गेला. आणि आज आपण जे बघतोय की निष्कारणपणे जे जमीन गेल्या 6 महिन्यापूर्वीपर्यंत ती मॅपमध्ये ती मैदान खेळाचं म्हणून तिकडे तिकडे नमूद केलं होतं आणि आज तिकडे होल्डिंग पॉन्ड म्हणून तिकडे त्याचा उल्लेख होतोय. आणि त्यामुळे आज आपण इकडे जे जमलेलो आहे ती मध्ये जर का मैदानं निघून गेली तर येणाऱ्या पिढीला आपण काय उत्तर देणार, काय जाब देणार, हा प्रचंड मोठा गंभीर विषय आहे. तर वाटतंय की जसं काय अफजल खान बिजापूरवरून आला होता वाईला चाल करत, तसं हळूहळू तिकडचं मैदान, बेलापूरचं, आता शिरवणचं, मग हळूहळू सानपाडा, जुईनगर, वाशी, कोपरखैरणे, घनसोली आणि मग अशीच सगळे मैदानं जाणार आहेत की काय अशी भीती आता निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे इथे कुठलीही जात पात वर्ग पक्ष न बघता सगळ्यांनी खेळाच्या भावनेने एकत्र एकत्र येऊन आपले मैदान, आपल्या भूमिपुत्रांचं मैदान इकडे आपण संरक्षित करण्यासाठी सगळ्यांनी इथे एकत्र झाला आहात. याबद्दल मला एक खेळाडू म्हणून, ॲज अ क्रिकेटर म्हणून मला नितांत आदर आहे. या जनआंदोलनामध्ये शेवटच्या टप्प्यापर्यंत जोपर्यंत माझ्या श्वास आहे तोपर्यंत मी या आंदोलनाचा सहभाग म्हणून मी राहणार आहे. आणि महानगरपालिकेने किंवा सिडकोने हे जो गलथान कारभार जो लावलेला आहे तो ताबडतोब बंद करावा. आम्ही क्रिकेटी फार संयमी असतो. आम्हाला कुठल्या बॉलला डिफेन्स करायचं, कुठला बॉल सोडायचा आम्हाला चांगलं माहिती असतं. परंतु एखादा बॉलर जर का त्रास द्यायला लागला तर त्याला स्टेप आउटून कसा सिक्स मारायचा हे आमच्या नवी मुंबईकरांना चांगलं माहिती आहे. त्यामुळे आमच्या संयमाची पराकाष्ठा बघू नका. आम्ही संयमी आहोत पण तेवढेच आक्रमक आहोत. आमचा आक्रमकपणा बघण्यासाठी तुम्ही आम्हाला चिथावू नका.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.